Gav Tithe Setu मोहिमेअंतर्गत जिल्हा स्थापन होणाऱ्या 2300 सेतू केंद्रासाठी अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 16 जून होती. मात्र अर्जदारांची संख्या, बेरोजगारीचे वाढते प्रमाण आणि आवश्यक कागदपत्रांची अडचण लक्षात घेता मनसेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत मुदतवाढीची मागणी केली. जिल्हाधिकारी विकास मीना यांनी 2 दिवस मुदतवाढ जाहीर करून या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला. यामुळे अनेक बेरोजगारांना संधी मिळणार आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये Gav Tithe Setu या प्रकल्पाअंतर्गत यवतमाळ जिल्हा प्रशासनाने सेतू केंद्रासाठी अर्ज मागवलेले होते. त्या अनुषंगाने 7 दिवसाची मुदत सर्व अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि लोकांना दिलेली होती. परंतु बेरोजगारीचं यवतमाळ जिल्ह्याचं प्रमाण पाहता 23 म्हणजे यामध्ये 7 दिवसामध्ये 68,000 अर्ज आतापर्यंत प्रशासनाला प्राप्त झाले. परंतु 7 दिवसाची मुदत देऊन 2 दिवस त्यात सुट्टीचे गेल्यामुळं लोकांना पाहिजे तसा वेळ अर्ज करण्यासाठी मिळाला नाही. या विषयावर मनसेच्या शिष्टमंडळाने आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना यामध्ये मुदतवाढीची मागणी केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याला सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच याबाबत आम्ही मुदतवाढ जाहीर करू अशा प्रकारची घोषणा केली आणि येणाऱ्या काळात आपल्याला या सेतू केंद्रासाठी मुदतवाढीची मागणी सुद्धा मनसेने याप्रसंगी केली.
maharashtra TV24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.